जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल Aple Sarkar Aplya Yojna. बघा, आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची मोठी अपडेट आहे. छान गुड न्यूज आहे. अंगणवाडी सेविकांचा आता पगार वाढलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी कर्मचारी या सर्वांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे. तर ती योजना राबवण्यासाठी हातभार लावणाऱ्या, अर्ज भरवण्यासाठी मदत करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आता चांगली व आनंदाची बातमी आहे. यांच्या आता पगारात वाढ करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ लगेच लाईक करून ठोका. आणि तुमचे काही समस्या असतील, प्रश्न असतील, कोणती माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला लगेच आपण आता अंगणवाडी सेविका व मदतनीस या अंगणवाडी कर्मचारी ताईंसाठी जी काही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, ती लगेच आता सांगणार आहोत. बघा, महापालिकेतर्फे चालत येणाऱ्या अंगणवाड्यामधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका, सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात सातशे, सेविकांच्या सेविकांना पाचशे आणि मदतनीसांना तीनशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता ज्या काय अंगणवाड्या आहेत, ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंगणवाड्यांच्या धर्तीवर नाशिक शहरात महानगरपालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालविल्या जात आहेत. या अंगणवाड्यांमध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. सद्यस्थितीत पाच मुख्य सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे, एका प्रभारी मुख्य सेविकेस आठ हजार एकशे वीस, तर दोनशे अंगणवाडी सेविकांना सात हजार सातशे वीस, तर सात प्रभारी सेविका व दोनशे सत्याऐंशी मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे साडेसात व सात हजार इतके मानधन दिले जात आहे. या मानधनात वाढ करण्याबाबत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांनी मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात पाचशे रुपये, तर मदतनीसांच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दोन हजार व सोळाशे रुपये अशी मोठी वाढ करण्यात आलेली होती. आता यंदा किती वाढ करण्यात आलेली आहे तर बघा, मुख्य सेविका व प्रभारी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात पाचशे रुपये, तर मदतनीसांच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे आता बघा, मदतनीसांचा पगार वाढलेला आहे, मुख्य सेविकांचा सुद्धा पगार वाढलेला आहे. तर बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सव्वा पाच कोटींचा खर्च होतो. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार, तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे. त्यात आता वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणीस हजार साठ रुपये इतका खर्च महापालिकेला करावा लागणार आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना खुशखबर मिळालेली आहे, त्यांचा पगार वाढलेला आहे. सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्रभारी मुख्य सेविका यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांनाही आनंदाची माहिती बातमी माहीत होऊ द्या. अशाच नवनवीन चांगल्या ताज्या पैशांच्या माहितीसाठी, योजनांच्या माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला तुम्ही कधीच विसरायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.